अ, नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. तर अ, आज विषय असा झाला, जो आपला बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक टॉपचा ग्रुप महाराष्ट्र केसरी, त्या ग्रुपला या वासराची व्हिडिओ आत्तापर्यंत कधी पडली होती का नाही माहीत नाही, पण अ, आमचे मित्र विशाल मेंढे यांनी आज डिंगोर या ठिकाणी ज्यावेळेस घाटाचा राजा यांची बारी झाली त्यावेळेस फोटो टाकला आणि वासरू आज इतकं चर्चेत आलं का महाराष्ट्र केसरीला कमीत कमी एक तासभर भरपूर अशी या वासराची चर्चा झाली. त्याच्यानंतर वासरू आपण डोळ्यांनी पाहिलं, त्यानंतर आपण व्हिडिओ पण टाकली ग्रुपला, सगळ्यांनी म्हणजे कौतुक केलं वासराचं. तर प्रत्येकाचं म्हणणं होतं बा वासरू कुठचं आहे, काय आहे, नक्की विकायचं आहे का नाही विकायचं आहे. तर मालक आपल्याला आज भेटलेले त्याचे, तर त्यांच्याबरोबर आपण थोडासा संवाद साधतोय. वासराची कुठून खरेदी वगैरे केली किंवा घरच्या गायचे कसं तयार केले त्यांनी, काय सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
गपरे.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय द्या.
नमस् नमस्कार, मी तसं उमेश बबन आवटे, माळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हां, वासराचं नाव वगैरे काय?
याचं नाव बुलेट आहे.
हां,
घरच्या गायचा गोरा आहे.
घरच्या गायचं आहे. याची आई वगैरे तिचं वेत किती आहे किंवा वय वगैरे किती आहे तिचं काय?
तिसरं वेत आहे तिचं.
हां,
पाच वर्षाची गाई आहे.
पाच वर्ष.
हां, आता गावठी.
जात म्हणजे कोणती? गावठीची. त्याच्या अंगपिंडावरून तरी गावठीच वाटते. आता ह्याची सुरुवात तुम्ही पळण्याला म्हणजे कुठून सुरुवात केली होती याची पळायला किंवा याला शिकवलं कसं काय ते सांगा थोडक्यात.
तो आपला मोठा बैल आहे
कोणता काळा बैल पण तुमचा आहे?
ना, दुसरा सफेद
हां
हा
चेअरमन म्हणून
हां हां
सफेद आहे ना, हा मोठा बैल.
त्या बैला मागं तो तास तास चालवतो आपल्याबरोबर, मोकळा चालवतो, असं कोणी धरायचं नाही, काय नाही काय
हां हां
म्हणजे आपण शिकवायच्या आधी ना त्याला डोंगराला तिच्या मागं तो त्याचा
हां हां
त्याच्या मागे तो चालवतो,
व्यायाम चालू असायचा
हां
चालू
कंटिन्यू. म्हणजे त्याला आपण चापला होता, त्याच्यावर चापल्यावर तिच्या मागं याला पण घेऊन जायचं, म्हणजे कंटिन्यू व्यायाम चालू होता त्याचा.
हां हां हां.
चालू होता.
कधी सुरुवात वगैरे याची कुठून केली तुम्ही झुपायला वगैरे काय?
सुरुवात याला अवसरी
अवसरी, खालच्या अवसरी म्हणजे ज्यावेळेस ते हे सेन्सर केसरी भरलं होतं त्यावेळेस झोपला होता का
खालच्या अवसरी नाही, त्याच्या अगोदर
सेन्सर केसरीच्या आधी भरली होती ना तेव्हा.
त्याच्या आधी? हां,
तो तसा पाच महिन्याचा गोरा होता तेव्हा पळतोय. आता तो चौदा महिन्याचा झाला नाही अजून, तर आठ दिवस बाकी आहे.
चौदा महिने. हां हां हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही झोपायला सुरुवात केली कांड्यावरती झोपला का डायरेक्ट जोकाटातच?
डायरेक्ट जोकाटावर पाचच महिन्याचा गोरा होता.
जोकाटातच. तुम्हाला आता मला एक सांगा, एवढी जी चर्चा आहे वासराची, तर काय पाहिलं होतं तुम्ही बाबा हा पळेल म्हणून तुम्हाला काय वाटलं होतं त्याच्यात गुण लहानपणी?
हां, लहानपणी काय ना, तो म्हणजे चार महिन्याचा झाला ना, त्याला आम्ही ते धरून ठेवायचं, तो चेअरमन गोट्या घेऊन जायचा.
हां हां हम्म, हां
तो तिथून इतका स्पीडमध्ये पळत यायचा, तो वाटायचं बा हा चालेल.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यावर मोकळ्या घाटात गुढीवर झाला, तो गुढीला ओव्हरटेक करून गेला.
हम्म.
त्याच्यानंतर अवसरीत भरलेल्या घाटाचा
हम्म, हम्म. तिथं किती बारी झाली होती का?
ती त्यावेळी चौदा झाली.
चौदा झाली.
म्हणजे ते कांड्याची अडचण झाली ती,
ते हा
हं.
त्याच्यामुळं चौदाच बारी झाली ते.
त्याच्यावर त्याला गोराच पुरला नाही.
हं, हं, हं. आता हां
त्याच्यावर माळून झाली आणि येताळबाद झाली.
येताळ बोला पण झाली.
तो गोरा आजारी पडल्यामुळं मग आपण हा गोरा धरला आता.
हां
तो याला वळतील राजनी वळतील राजनी वळतील मग तिथं धरला, मग आता इथं धरला.
वळतील. हां हां हां. त्याची खासियत वगैरे काय सांगशाल? कारण तुम्ही जसा फॉर्मला आला ते दोन तीन घाट, मी आता टॉपमध्ये घाटाचा राजाला किती घाट राहिले वासरू काय?
म्हणजे त्याची खासियत म्हणजे कशी आहे माहिती आहे का, ज्याला सपाट घाटाचा काय प्रॉब्लेम नाही, जेवढा टपऱ्याचा घाट असेल ना तेवढा वर आणखीन पिस.
हां टपरा असेल हां तेवढं वासरू जास्त पळू
आणखीन
हां,
शकतो. आजचं नियोजन वगैरे काय सांगशाल, कसं केलं होतं आजचं नियोजन काय?
आजचं नियोजन आम्ही म्हणजे कसं आता आपले ते सावडे आहेत ना, त्यांच्या याच्यावरच केलं होतं नियोजन.
हम्म.
त्यांनी टोकन टाकलं होतं, त्यांना बोललो होतो आपण, ते आणू होतं.
हम्म. हम्म.
मग आम्ही तिकडून बैल घेऊन आलो, त्यांच्या नियोजनात झालं सगळं.
आता तुम्ही म्हणता घरच्या गायचं आहे, तर कुठं वळू कडून भरली होती गाई का सिमेंटचा आहे,
हम्म.
नाही, सिमेंटचा.
कसं आहे? सिमेंटचाच आहे.
हा
हां, म्हणजे काय तुमच्या डोक्यात भविष्यात बाबा वासरू झालं तर पळवायचं हे काय नव्हतंच म्हणायचं थोडक्यात.
नाही, तसं आपल्याकडे बैल आहेत पहिल्यापासून, पळवायचं नादलंय जुना आहे आपला.
हां, म्हणजे नाद किती वर्षातून आहे का हा? हां, तर वासराचे वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल थोडक्यात?
त्याला काय मारीत नाही, काय नाही, काय नाही. तो कुठून चोळा काही करा,
हम्म.
मुळात म्हणजे त्याचा बांधाच वेगळा आहे. तुम्ही
तो गोटा सोडित
हां
आत्ता जरी बघितलं ना
नाही.
हां.
तरी त्याचा बांधा लय वेगळा आहे.
हम्म.
म्हणजे बाकीच्या आत्ता ज्या वयाची त्याच्या वयाची वासर आहेत ना त्यांच्यापेक्षा बांधा त्याचा लय वेगळा आहे.
हा, चौक बिऊक चांगला मोठा आहे, छाती कमी आहे, हा पाय बी एकदम मजबूत आहेत.
हा, छाती बिती खुरा बिरा ते ना एक नंबर आहे. हा,
हम्म.
तो आता तिथं रोडला गाडीतून उतरवला ना, मोकळा सोडून द्यायचा, गोट्यात जातो डायरेक्ट.
हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सगळ्या गोष्टींनी काय म्हणतात सर्व गुण संपन्न आहे म्हणायचं थोडक्यात.
संपन्न. हा
आता राहिला विषय असा का आजला ज्यावेळेस महाराष्ट्र केसरीला वासराचे फोटो पडले तिथून पुढे चर्चा झाली का वासरू बाबा कोणाचं आहे, काय आहे, विकायचं आहे का? मला स्वतःला दोन तीन फोन आलेत का वासराचं नक्की कॉन्टॅक्ट कोणाचं आहे, काय आहे, चौकशी करा. तर आज काय सांगता वासरा म्हणजे काय वाटते आज बाबा एवढं तुम्हाला नाही का अचानक भयानक एकदम फॉर्मला आले तुम्ही, काय सांगशाल?
नाही बा, विकायचा तर काही विषयच नाही त्याचा.
हां,
तो काय आपलं घरचंच खोंड आहे.
म्हणजे विकायचं काय भविष्यात विचार नाही.
नाही नाही, विच विकायचा काही विचार नाही.
हम्म, हम्म. मित्रांनो, या व्हिडिओतून एक म्हणजे मालकांनी त्या स्वतः सांगितले विकायचा नाही, त्याच्यामुळे कुणी काय त्यांना फोन करून एस एम एस करून काय त्रास देऊ नका.
हा तसं काय नाही, विकायचं नाही त्याला.
ज्यावेळेस त्यांच्या मनात येईन बाबा विकायचं त्यावेळेस ते करतील.
नमस्कार, मी दीपक सर्जिने.
हं.
खरं तर सर्जिने आणि आमचे ह्या ब याच्याबरोबर असलेला दुस दुसरा बैल म्हणजे बालमा, त्याचे मालक शांताराम शेठ मानकर, मानकर सर्जिने आणि आवटे ह्या तिघांची खरं तर ही हा दुसरा घाट.
हं. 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 हं.
पहिल्या घाटावर वळतीला आम्ही अकरा झिरो नऊ, घाटाचा राजा अकरा झिरो सहा आणि आमची अकरा झिरो नऊ त्या ठिकाणी बारी झाली होती.
हं. हं.
आणि फायनल अकरा सत्तावन्न म्हणजे तिसरा किंवा चौथा आमचा फायनल नंबर आला होता.
हं.
तो पहिला घाट आणि आजचा दुसरा घाट, आणि आज सुद्धा फायनल सुद्धा आमचीच होती पहिली.
हं.
पण थोडंसं काय आलं, थोडंसं आम्हाला कांड्याने, हा थोडंसं कांड्याने थोडं घोडक्यामुळे आमची ती बारी थोडीशी आली नाही.
घाटाचा थोडा मिस्टेक, घाटाचे मिस्टेक झाली.
आणि विशेष म्हणजे ही बारी सकाळी झाली. आमच्या गावातल्या पोरांनी किंवा त्यांच्या वाडीतल्या पोरांनी स्टेटस ठेवले सगळ्यांनी. मी मी स्वतः व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, फेसबुकची रील्स असेल, इंस्टाग्रामची रील रील्स असेल, सगळ्यांना मी त्या ठिकाणी पोस्ट केली ह्या बैलाची आणि आमच्या बालमाची. तर मला आपलं गणपती मा मा गणपती कोणता रांजणगावचा गणपती आणि चाकणमधून मला फोन आले का हे जुकाट तुम्ही घेऊन या, कांदा आम्ही आमचं देतो.
रांजणगाव रोड. हां,
दोन दुसऱ्या कुठंतरी दुसऱ्या वर्षाला बारी होती, त्यांनी नाव सांगितलं पण माझ्या माझ्या ध्यानात नाही. त्या साईडला रांजणगाव साईडलाच त्यांनी बोलले का तुम्ही जुकाट घेऊन या, हा तुम्ही जुकाट घेऊन या आणि का तुम्ही जुकाट घेऊन या, आमच्याकडे कांदा आहे.
कुठे चेअरमन गणेश गणेश शेठ कुटेंचा फोन आला होता मला.
म्हणजे हा बैल दोन दिवसात एवढा फेमस झाला. आमच्या गावात सुद्धा बहुतेक शंभर जणांनी जवळजवळ अकरा झिरो नऊ बारी झाली वळतीच्या घाटावर. त्या त्या दिवशी सुद्धा शंभर जणांनी स्टेटस ह्या दोघांचं होतं. त्यावेळेस अनेक वेळा विचारलं सफेद बैल कोणचा आहे. आता शेवटी बालमा आमचा माहिती आहे. मी नंतर आमचा मित्र आवटी शुभम मंगेश आवटी त्याला आले विचारलं बुवा काय झालं, तर तो पण मला आमच्या गावात सुद्धा बरेच जणांनी स्टेटस ठेवले, त्यांनी पण आमच्या बैलाविषयी विचारलं बुवा तो बलमा कोणचा बैल, काळा बैल कोणचा आहे.
हम्म.
म्हणजे अशी देवाणघेवाण झाली त्या टायमाला सुद्धा. त्यांचं गाव असेल, आमचं गाव असेल, आम्हाला फोन आले, त्यांना फोन आले. म्हणजे दोन घाटावर खरंच त्या या दोन्ही बैलांनी नावच काढलं आणि ह्या बैलांनी खरंच नाव काढलं. आमचा बैल सुद्धा वय पाहता म्हणजे आपण कसं म्हणतो मूर्तीला पण कीर्तिमान, अशी खरं तर या थोडीशी म्हणजे याची खासियत आहे.
त्याचं वय पाहता आणि त्याची हम्म कीर्तिमान. हां, हम्म.
आता सुद्धा आमच्या जवळपास शंभर जण आमच्या गावचे ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. प्रत्येकाने बैल पाहिला, प्रत्येकाला आवडला. बघू आता नेक्स्ट टाइमला सुद्धा आम्ही आता आमची सांगडी पुढं पुढं आम्ही घेत जाऊ.
तर इथून पुढे हे जुकाट पाळताना दिसेल का? कारण मी तर म्हणतो नेत्राची पार पार न फिरली यांनी.
नक्कीच नक्की इथून पुढे सुद्धा शंभर टक्के हे जुकार तुम्हाला भविष्य काळामध्ये घाटामध्ये दिसणार आणि असंच आम्ही उत्तर उरतो खरं तर प्रगती करणार.
हम्म, हम्म, हम्म.
आजच थोडंसं आमचं बॅड लक म्हणलं तरी काय हरकत नाही. आमच्या कमी आता थोडंसं कसं होतं, आपली चूक आपण मान्य केली ना तर आपण पुढल्या वेळेस सक्सेस होणार शंभर टक्के.
हो तर हा हा बरोबर आहे. हा, सोडण्यात चूक भूल झाली.
काय झालं थोडंसं आमची थोडंसं नियोजन थोडंसं बिघडलं, पण नक्की सांगतो आज परत प्रथम क्रमांक आज आम्ही घाटाचा राजा पण असतो आणि प्रथम क्रमांकाची फायनल सुद्धा आज आमची असती.
हा,
पण जाऊ दे, काय हरकत नाही.
पुढं आहेच. हा,
अपयश आम्हाला अनुभव आले, नक्कीच आम्ही अनुभवच होतो.
काय चुकले काय
हा काय चुकले ते नक्कीच नेक्स्ट टाईमला आम्ही त्याचं पूर्णपणे उपयोग करून आम्ही नक्की त्या ठिकाणी पुढल्या घाटामध्ये फायनल ह्या जुकाटावर आणणार, एवढंच या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने शब्द देतो. आणि खरं तर आमच्या बालमाचे मालक शांताराम शेठ मानकर,
त्यांना घ्या ना पुढं.
त्याचबरोबर आमचा बादल देखील छकडीचा बैल आहे. आज ते उत्तम दोन्ही सुद्धा बैल आहे, त्यांना सुद्धा खूप मागणी आली, यांच्या बैलाला सुद्धा खूप विचारणा आली, त्यांच्याकडून आमच्या बैलाला सुद्धा खूप विचारणा आला. असंच आम्ही उत्तर उत्तर किंवा इथून पुढे सुद्धा घाटामध्ये हे जुकाट तुम्हाला पाहायला शंभर टक्के भेटेल.
त्याचं नाव काय बलमा आहे ना का बादल?
बलमा.
आता मला एक सांगा, तुमचं नाव सांगा पहिले. बलमाचे मालक आहेत मित्रांनो आपल्याबरोबर. तुमचं नाव पहिले, परिचय द्या तुमचा.
गोविंद तुकाराम मानकर.
हां, गोविंद तुकाराम मार्क मानकरी मित्रांनो, जे ह्या बुलेट बरोबर म्हणजे जो काळा बैल आहे त्याचे मालक आहे ते.
तर बलमाची वगैरे कुठून खरेदी केली तुम्ही काय?
बल म्हणजे आपण सिन्नर चापडगावमधून आणलेला आहे तो.
हां, तिकडं मग घोडा गाडीचाच आहे
हा, भाई तेव्हा लहानच होता, आदतच होता.
वासर. हां
हा, ते चार दोन तीन बाऱ्या झाल्या होत्या.
हां हां
त्याच्यावर आपल्या पाहुणे होते, त्यांनी सांगितलं इथं गोर आहे, मग आम्ही तिकडनं गोरं जाऊन घेऊन आलो.
हां. कधी हा घेतला होता काय, किती दिवस झाले?
शिवजयंतीला, आता ह्या शिवजयंतीला वर्ष झालं.
वर्ष. हां, वर्ष.
हा, आणि तो पहिला झुकला तेव्हा त्यांनी अकरा झिरो पाच टाकली होती.
आता तुम्ही आणला त्याच्यानंतर मग हां, कोणत्या घाटात काय?
शिवनेरी.
शिंदे नाही शिंदेवाडीला.
शिंदेवाडीला. हां हां
हा, ते आपल्या बादल संघ अकरा झिरो पाच झाली होती तेव्हा सेपरेट फायनल झाली.
हां हां हां. त्यानंतर मग सुरुवातच झाली त्याची थोडक्यात.
त्याच्यानंतर हा तेव्हा अकरा झिरो पाच झाली होती ना, आता अकरा झिरो नऊ झाली.
हम्म, हम्म, हम्म. काय सांगशाल आज आता एवढी दोन्ही बैल फेमस झाली, लोकांचे फोन यायला लागले तुम्हाला, काय सांगशाल त्याबद्दल, काय सांगशाल?
आता ते एक ते आता सांगणं म्हणजे काय, आता काय हे तर लहानच वासरू आहे, ते तेरा महिन्याचं, तेरा साडेतेरा महिन्याचं वासरू असेल.
हां हां. बलमाचं काय वय?
तो आता तीन वर्ष
दातात सांगायचं झालं तर किती आहे?
दा चार जाती झाला, चार जाती झाले आताच दोन महिने झाले त्याला, चार जाती झालेला.
चौसा. हां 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 हां. हम्म, हम्म. हां
आता याची ह्या बुलेटची न बलमाची सांगड अशीच राहू.
हां हां
फक्त थोडासा कांड्याचा प्रॉब्लेम आल्यामुळे ती चुकी झाली आहे. ती चुकी नेक्स्ट घाटामध्ये आम्ही सुधारून घेऊ.
आणि विशेष म्हणजे अकरा पाच झाल्यानंतर आमची बारी शिंदेवाडीला.
हां हां
त्यानंतर मी आता आमचा बादल उजव्या खांदी आला, हा एकाच खांदी आला उजव्या खांदी.
हं, हां हां.
मग आम्हाला डाव्या खांदी बैल नव्हता भेटत आणि त्यांना उजव्या खांदी बैल नव्हता भेटत बुलेटला.
बैल नव्हता. हां हां
मग ते काय योगायोग म्हणायचा, आमचा उद्धव सर्जन असेल, त्यांचा मित्र आवटी आहे मंगेश आवटी, मग काय त्यांचं कॉन्टॅक्ट झाला
हां हां हां.
त्यांचे उद्धवचा मित्र आहे आवटी म्हणून,
असेल,
हं, हं.
त्यांचे हे भाऊ आहेत चुलत भाऊ. मग त्या दोघांच्या कृपेने ही सांगड जु जमली
आता समजा त्यांनी तर सांगितलं बाबा बुलेट विकायचा नाही, तुमचा म्हणजे काय भविष्यात विचार काय बलमाबद्दल किंवा काय?
ना. आता हे जुकट असं कायम राहत असेल तर आपल्याला काय विकायची काही गरज नाही ना.
हां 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 हां. म्हणजे असंच राहिलं तर भविष्यात काय विकायचं?
हा, जुकट एकदा व्यवस्थित असेल तर मग काही गरज नाही.
हां हां हां. बरोबर आहे. ठीक आहे मित्रांनो.
सावड आपली राहिलीच राहिलीच मग काही हेच नाही ना.
हां हां हां.
आणि अजून दोन्ही पण तरुणच आहेत, त्याच्यामुळं काय यांची सावड भरपूर दिवस टिकल अशी अपेक्षा बाळगतो.
चांग हां, तरुणच आहे तेव्हा. चालतं मित्रांनो, अं, अशा पद्धतीने आपण ही मुलाखत आता भरपूर म्हणजे दोन घाटातच ही जोडी फेमस झाली आणि अशा तऱ्हेने म्हणजे नाही का, मी तर म्हणतो एक चमत्कारच म्हणायचा, अचानक दोन्ही एकत्र आले, नियोजन केलं आणि एक चांगल्या प्रकारचे म्हणजे त्यांनी पळून लोकांच्या डोळ्याचं म्हणजे नेत्राचं पारणं फेडलं, अशा पद्धतीने बा बारी झाली त्यांची.
आता ह्या वासराचं सांगणं म्हणजे ह्या वासराचं आतापर्यंत त्याला बैल पुरत नव्हता वासराला, तो आपला बैल त्याला भेटला.
हां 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 हां.
हे दोघांचं गुडलक गुडलक चांगलं आहे.
जमली चांगली जा सांगत. हां हां हां.
त्याला बैल पुरत नव्हता, त्याच्यामुळं हा बैल त्याला पुरला, त्याच्यामुळं दोघांचं गुडलक चांगलं आहे.
हम्म, हम्म.
दोघांनी पण आज दुसऱ्याच घाटामध्ये पण ते दाखवून दिलेलं आहे.
चांगला चांगल्या प्रकारे पळाली.
आम्ही दोघं एकमेकाला साथ देऊ, एक जीवानी पळतीलच ते.
घाट वगैरे म्हणजे धावपट्टी अजून व्यवस्थित असले तर अजून ते व्यवस्थित पळू शकतात असं म्हणजे नाही.
हा,
तर अ, मित्रांनो, अशा पद्धतीने ही माहिती द्यावा दोन्ही बैलांची. तर अ, कसं होतं, बैलगाडा क्षेत्र हे कोणाचा कधी पळेल कधी नाव होईल सांगू शकत नाही. तर अ, प्रत्येक गोष्ट संयमाने घेतली पाहिजे आणि ती त्यांनी घेतली, चांगलं परफेक्ट नियोजन करून आज नावारूपाला ती येतात ती. तर ही जोडी अशीच पळत राहू, त्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा आहे आणि अजून त्यांची बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये प्रगती होत राहू हीच अ, त्यांना शुभेच्छा आणि थांबतो मित्रांनो, धन्यवाद.